आजची वात्रटिका आहे गुलाल. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, कारण लढाया जिंकणं सोपं असतं पण तह मात्र जिंकता येत नाहीत. हाच संदर्भ लक्षात घेऊन सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. आवळा देऊन कोहळा काढतात, आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःची समजूत घातली पाहिजे. गुलाल म्हणतोय गुलालाला, आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःचीच समजूत घातली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे. तहाची काळजी घेतली पाहिजे. ही काळजी घ्यावी म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आवळा देऊन कोहळा काढतात, आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःची समजूत घातली पाहिजे. आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःची समजूत घातली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे.